दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी दुपारी बारा वाजता सिंधी हॉल, रेल्वे स्टेशन, चाळीसगाव येथे बहुजन आझाद सेनेचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या संख्येने आलेल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मेळाव्याला उपस्थित कार्यकर्त्यांसमोर संघटनेचे ध्येय धोरणे सांगताना दलित आदिवासींवर होणारे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे, समाजाची जनजागृती होणे फार गरजेचे आहे. आपल्या मूलबाळांची शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घरोघरी पोचविण्याचे काम हे प्रत्येकाने केले पाहिजे, ज्यामुळे समाजाला स्वाभिमानी जीवन जगत अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्याची शक्ती मिळेल व समाज सशक्त होईल. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या न्याय हक्कासाठी काम करण्यासाठी संघटना कटिबद्ध आहे. याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर झालाच पाहिजे, नाहीतर हजारोंच्या संख्येने आंदोलन करू, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशी संघटनेची ठोस भूमिका असल्याचे बहुजन आझाद सेनेचे मुख्य संयोजक समाजरक्षक माननीय स्वप्नील जाधव यांनी आलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. या मेळाव्याला शहरातून व तालुक्यातून किमान पन्नास ते साठ गावांमधून कार्यकर्ते प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन मरसाळे, दीपक बागुल, आबा भूषण नवगिरे यांनी परिश्रम घेतले.
साप्ताहिक बसवभूमिकासह P B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.